नमस्कार, सुप्रभात. मी श्वेता, तुम्ही पाहताय news eighteen Lokmat. बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. सध्या ashadhi wari सुरू आहे आणि या दरम्यान जगतगुरू संत तुकाराम महाराज यांचं आज नीरा स्नान होत आहे. सराटी गावामध्ये रात्री महाराजांचा मुक्काम होता आणि संत तुकाराम महाराज पंढरपूरला जाताना सराटी गावामध्ये मुक्कामी थांबायचे. मग सकाळी नीरेमध्ये स्नान करून महाराज पंढरपूरकडे रवाना होत असत असं गावकरी सांगतात. आणि म्हणूनच पालखी सुद्धा सकाळी नीरेमध्ये पादुका स्नान झालं की मग पंढरपूरकडे मार्गक्रमण करते. ही थेट दृश्य आहेत तुळजापुरातल्या सराटी या ठिकाणची आणि तिथे नीरा नदीमध्ये संत तुकाराम महाराजांच्या पादुकांना स्नान घातलं जातं आणि मगच या पादुका पुढे पंढरपूरकडे प्रस्थान ठेवतात. नीरा स्नानाचा हा एक मोठा टप्पा असतो वारीमधला आणि आज संत तुकाराम महाराजांच्या पादुकांचं नीरा स्नान होत आहे. तुळजापुरातल्या सराटी या ठिकाणी नीरा स्नान पार पडल्यानंतर मग ही पालखी पुढे मग ही पालखी पुढे पंढरपूरकडे प्रस्थान ठेवेल. आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम आपल्या सोबत आहेत. सिद्धार्थ, नीरा स्नानाचं फार मोठं महत्व या पालखी सोहळ्यातलं आणि संत तुकाराम महाराजांच्या पादुका तिथे आता पोहोचल्या आहेत, नीरा स्नान होईल, काय महत्व याचं सांगाल?
हे बघा, देहू ते पंढरपूरच्या मार्गावर सराटी ऐतिहासिक गाव आहे आणि नीरा नदीच्या काठावर आहे. मी सर्वप्रथम तुम्हाला हे दाखवण्याचा प्रयत्न करतो की अगदी सकाळी सकाळी फ्रेश वातावरण आहे, अगदी ताजं तवानं वातावरणामध्ये पादुका आता मार्गक्रमण करत जे आहेत आलेले आहेत आणि नीरा काठावर त्यांचं पादुका स्नान होईल. या ठिकाणी सुद्धा पूर्ण तयारी झालेली आहे आणि आपण बघतोय की ट्यूब टायर घेऊन सगळे कसल्या पद्धतीचा अपघात या ठिकाणी होऊ नये त्यामुळं कोळी बांधव सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तयार आहेत आणि पालखीचे मानकरी वगैरे सगळे इथं पोहोचलेले आहेत. बघतोय आपण पालखी मार्गावर किती सुंदर फुलांची रास केलेली आहे. अगदी झेंडूच्या फुलाचं पालखी तळापासून ते नीरेपर्यंत सुंदर त्या ठिकाणी अंकन टाकलेले आहे आणि त्याच्यावरूनच पालखी महाराजांच्या पादुका या ठिकाणी येत आहेत. सगळ्या महत्वाचे जे काही वारकरी सेवेकरी आहेत, देवस्थानचे पदाधिकारी आहेत ते घेऊन येत आहेत. आपण बघतोय की व्हिज्युअल्स मध्ये डोक्यावर पादुका घेतलेल्या आहेत. त्या पादुका घेण्याचा सुद्धा मान देवस्थानच्या भाविकांना असतो. अगदी शिस्तबद्ध पद्धतीनं या पादुका या ठिकाणी येतील. आणि जसं तुम्ही आधी विचारलं की सराटी गावाचं महत्व यासाठी ऐतिहासिक आहे की संत तुकाराम महाराज ज्यावेळेस पंढरपूरला जात असत त्यावेळेस ते जे आहे सराटी गावामध्ये मुक्कामी मुक्कामी राहत असते असे इथले गावकरी ज्येष्ठ नागरिक सांगतात. आणि इथल्या मारुतीच्या मंदिरात तुकाराम महाराज स्वतः या ठिकाणी मुक्काम करायचे आणि सकाळी उठून नीरेमध्ये ज्या ठिकाणी आता पादुका स्नान होईल त्या ठिकाणी तुकाराम महाराज सुद्धा स्नान करायचे आणि इथून पुढं ते पंढरपूरकडे मार्गक्रमण करायचे.
नीरेमध्ये ज्या ठिकाणी आता पादुका स्नान होईल त्या ठिकाणी आणि तिथून पुढं ते
त्याच पद्धतीनं जे आहे आता पादुकांचं स्नान त्या
हम्म.
त्याच पद्धतीनं जे आहे आता पादुका स्नान त्या ठिकाणी होईल.
ठिकाणी होईल. काही अगदी पोचल्या पोचल्या चार पाच मिनिटांमध्ये हे स्नान होईल आणि पालखी मध्ये या पादुका ठेवल्यानंतर पुन्हा पंढरपूरकडे जातील.
काही अगदी चार पाच मिनिटामध्ये स्नान होईल आणि पालखी मध्ये या पादुका ठेवल्यानंतर पंढरपूरकडे.
एकंदरीतच या सराटीमध्ये कोळी बांधवांना सुद्धा फार महत्वाचं पादुका स्नानामध्ये महत्व असतं, कारण ज्यावेळेस या ठिकाणी पूल नव्हता त्यावेळेस या नदीच्या काठावरूनच पलीकडच्या काठावर जायचं.
या सराटीमध्ये कोळी बांधवांना फार महत्वाचं ज्यावेळेस या ठिकाणी पूल नव्हता त्यावेळेस या नदीच्या काठावरूनच पलीकडच्या काठावर जायचं.
त्यावेळेस तुकाराम महाराज स्वतः ज्यावेळेस यायचे त्यावेळेस सुद्धा हे कोळी बांधव तुकाराम महाराजांना पलीकडच्या तीरावर सोडण्याची पूर्ण सोय सेवा देत असत.
त्यावेळेस तुकाराम महाराज स्वतः ज्यावेळेस यायचे त्यावेळेस सुद्धा हे कोळी बांधव तुकाराम महाराजांना पलीकडच्या तीरावर सोडण्याची पूर्ण सोय सेवा देतात.
आणि आता सुद्धा पालखी या ठिकाणी आता पूल झाल्यानंतर पुलावून पालखी जाते, मात्र भोई भोई समाजाच्या कोळी समाजाच्या त्या सेवेला अजूनही जे आहे देवस्थान म्हणा किंवा तर जी लोक आहेत ती विसरले नाही, त्यामुळे त्यांचा सुद्धा नारळ देऊन आताही जे आहे हे केला जातो सत्कार.
आणि आता सुद्धा पालखी पुलावून पालखी जाते. मात्र कोळी कोळी समाजाच्या कोळी समाजाच्या त्या सेवेला अजूनही जे आहे देवस्थान
गुलाबाच्या पाकळ्या आपण बघतोय पाण्यामध्ये टाकल्या जात आहेत.
गुलाबाच्या पाकळ्या आपण बघतोय पाण्यामध्ये टाकल्या जात आहेत.
अगदी गुलाबाच्या पाकळ्या या ठिकाणी जे आहेत पाण्यामध्ये टाकले जातात, ज्या ठिकाणी पादुकांना स्नान घातलं जात आहे.
गुलाबाच्या पाकळ्या या ठिकाणी जे आहेत पाण्यामध्ये टाकल्या जातात, ज्या ठिकाणी पादुकांना स्नान घातलं जातं.
एकंदरीतच वातावरण अगदी प्रसन्न आणि
एकंदरीतच वातावरण अगदी प्रसन्न आणि
भाविक मोठ्या आनंदात आहेत, कारण या ठिकाणी mauli माऊलींच्या पादुकांना स्नान केल्यानंतर पुन्हा जे आहे mauli पंढरपूरकडे रवाना होतील.
भाविक मोठ्या आनंदात आहेत, कारण या ठिकाणी mauli
देवस्थानातली काही लोक आहेत त्यांचे आपण बघतोय पूर्ण तयार आहेत. आता एक एक ते दीड मिनिटामध्ये पादुका स्नानाचा जो काय पवित्र सोहळा आहे तो सुरू होईल. पादुका डोक्यावर विधिवत पद्धतीने पूजा करून या ठिकाणी आणलेल्या आहेत. पोलिसांचाही फार मोठा बंदोबस्त या ठिकाणी आहे. फुलांचं गुलाबाच्या फुलांच्या पाकळ्या सुद्धा पाण्यामध्ये टाकल्या जात आहेत. आपण बघतोय पादुका आलेल्या आहेत. पादुका आता काही सेकंदामध्ये त्यांना जे आहे पादुकांना नीरेचं स्नान घातलं जाईल. या ठिकाणी एक विधिवत पूजा सुद्धा असते. नीरेची पूजा या ठिकाणी केली जाते, ज्या ठिकाणी स्वतः तुकाराम महाराज जे आहे पंढरपूरला जात असताना सराटीला मुक्काम थांबले, या नीरा नदीमध्ये स्नान करून ते पुढे जायचे. हीच पद्धत आता सुद्धा पादुका महाराजांच्या त्याच ठिकाणी आणल्या जातात आणि त्या ठिकाणी त्या पादुकांचं स्नान सुद्धा घातलं जातं. पूर्ण तयार आहे. प्रशासन असेल, पोलीस विभाग असेल, mauli माऊलीचा जयघोष या ठिकाणी होतोय. पादुका आता पाण्यामध्ये बुडवल्या जातील. आपण बघतोय अत्यंत महत्वाचा क्षण आहे आणि वारकरी भाविक ज्या क्षणाची वाट बघतात त्या क्षणाची या ठिकाणी सुरुवात झालेली आहे.
आणि वारकरी भाविक ज्या वाट बघतात त्या
पादुकांना नीरा स्नान घालण्याची जी आहे पारंपरिक पद्धत या ठिकाणी आताही अवलंबली जाते.
नीरा स्नान घालण्याची पारंपरिक या
पूजा अर्चा मनोभावी जी आहे नीरा नदी नीरा नदीच्या ची पूजा केल्यानंतर जी आहे पादुका स्नान केलं जातं.
पूजा अर्चा मनोभावी जे आहे नीरा नदी केल्यानंतर
त्यानंतर मोठ्या प्रमाणात पाणी सुद्धा या ठिकाणी वारकरी आनंदाच्या जोशामध्ये पाणी उडवतात त्या ठिकाणी. एकंदरीतच अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे, कारण या एका ठिकाणी जे आहे नीरेमध्ये तुकाराम महाराजांच्या पादुकांना स्नान घातलं जातं. देहू ते pandharpur दरम्यान फक्त नीरा नदीमध्येच जे आहे हे स्नान घातलं जातं आणि थेट पंढरपूरला ही पालखी जाते. आता आपण बघतोय त्या ठिकाणी विधिवत महाराजांच्या पादुकांची पूजा केली जाते आणि जे काय मानकरी आहेत आणि त्यांच्या हस्ते फक्त आपण आता विठोबाच्या नावाने जयघोष करून ज्या या पादुकांना स्नान घातलं जाईल. आणि बाजूला आपण बघतोय कोळी बांधवांची जी काही सेवा आधीपासून होती त्याच पद्धतीची सेवा आजही ते या ठिकाणी देतात. एखादा वारकरी चुकून पाण्यामध्ये जाऊ नये किंवा काही दुर्घटना घडू नये यासाठी कोळी बांधव या ठिकाणी आता या ठिकाणी बघतोय आपण विधिवत एक पूजा प्रार्थना असते, त्या प्रार्थनेला सुरुवात झालेली आहे.
जे सिद्धार्थ हरिनामाच्या गजरामध्ये संत तुकाराम महाराजांच्या पादुकांचं नीरास्नान सुरू असल्याची ही थेट दृश्य आपण प्रेक्षकांना दाखवतोय. आणि नीरेच्या काठी जमलेला हा भक्तीचा मेळा संत तुकाराम महाराज ज्या पद्धतीनं पंढरपूरला जाताना नीरेमध्ये स्नान करायचे सकाळी सकाळी आणि मग पुढे पंढरपूरसाठी मार्गस्थ व्हायचे, तीच परंपरा आजही जपली जाते. इतक्या शेकडो वर्षांनंतरही जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पादुकांना नीरा नदीमध्ये स्नान घातलं जातं आणि मगच या पादुका पुढे पंढरपूरकडे जातात. त्याची ही थेट आणि एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण न्यूज एटीन लोकमतच्या प्रेक्षकांना दाखवतोय. घर बसल्या वारीतले सगळे अंतरंग, सगळी क्षणचित्र आपण न्यूज एटीन लोकमतच्या माध्यमातून पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यापैकीच संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यातला हा महत्त्वाचा टप्पा तो म्हणजे नीरा स्नानाचा.
संत तुकाराम महाराजांच्या पादुकांचं नीरास्नान सुरू आहे, त्याची ही दृश्य आपण थेट पाहिली. आणि आता पावसासंदर्भातल्या सुद्धा batmya पाहणार आहोत, कारण मुंबईसह कोकणामध्ये पावसानं जोरदार हजेरी लावली आणि येत्या काही तासात मुंबई आणि ठाण्यामध्ये जोरदार पावसाचा इशारा हवामान खात्यानं वर्तवलाय. दक्षिण कोकण आणि गोव्यामध्ये अतिमुसळधार पाऊस झालाय. रत्नागिरीतल्या नद्या धोक्याच्या पातळीवरून वाहत आहेत, त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. कोकणात पुढील काही तास तीव्र सरींची शक्यता सुद्धा हवामान खात्यानं वर्तवली आहे. पालघर जिल्हा, रायगड, रत्नागिरी, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये सलग पाच दिवस जोरदार पावसाची शक्यता आहे. इथे एक छोटासा ब्रेक घेऊन आपण लगेचच परत येतोय. तत्पूर्वी एक महत्त्वाची बातमी आपण पाहूयात. रायगड जिल्ह्याला सुद्धा पावसानं झोडपून काढले. पनवेलसह महाड आणि पोलादपूरमध्ये तुफान पाऊस झालाय. तेवीस गावातल्या नागरिकांचं स्थलांतरण करण्यात आलंय. एक हजार पाचशे पस्तीस नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलंय. संपूर्ण जिल्ह्यामध्ये एनडीआरएफच्या पंचवीस तुकड्या तैनात ठेवण्यात आल्यात. खासगी बचाव पथकांची सुद्धा मदत घेतली जाणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी तशी माहिती दिली. माणगाव निजामपूरमध्ये सुद्धा पुराचं पाणी शिरलंय आणि इतिहासामध्ये पहिल्यांदाच ही पुराची घटना घडते आणि ठिकठिकाणी पावसाचं पाणी गावांमध्ये, वस्त्यांमध्ये किंवा मग बाजारपेठांमध्ये शिरल्याचं चित्र सध्या कोकणात दिसतंय.
निजामपूरवासियांवरती
रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ही रायगड जिल्ह्यातली दृश्य आहेत आणि तिथे माणगाव किंवा निजामपूर या भागामध्ये पावसाचं पाणी शिरलंय.
बिकट परिस्थिती.
प्रशासन आणि सरकार मात्र सतर्क आहे आणि उपमुख्यमंत्र्यांनी सूचना दिल्या आहेत. रायगड जिल्ह्यातल्या पूर परिस्थितीवरती प्रशासनाचं लक्ष असून योग्य ती खबरदारी घेण्याचे निर्देश प्रशासनाला दिल्याची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेत.
निजामपूरवासियांवरती मोठं संकट.
रायगड जिल्ह्यातल्या निजामपूर या ठिकाणची ही दृश्य आहेत. माणगाव इथे देखील कशा पद्धतीने रस्त्यावरती पावसाचं पाणी आलंय, बाजारपेठेमध्ये आणि रहिवासी भागात सुद्धा त्याची दृश्य.
बिकट परिस्थिती.
रायगड जिल्ह्याला सुद्धा पावसानं झोडपून काढल्यानंतर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या तीनही जिल्ह्यांमध्ये सध्या पावसासंदर्भात अलर्ट जारी करण्यात आलाय नागरिकांना आणि व्यापाऱ्यांना सुद्धा. रायगड जिल्ह्यातल्या महाड, निजामपूर या भागामध्ये पावसाचं पाणी आणि नद्या दुथडी भरून वाहत असल्यानं हे नदीचं पुराचं पाणी आता शहरामध्ये घुसू लागलंय. अनेक नागरिकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित होण्याच्या सूचना सुद्धा दिल्या आहेत. जिल्ह्यामध्ये एनडीआरएफच्या पंचवीस तुकड्या तैनात ठेवण्यात आलेल्या आहेत. याआधी पूरसदृश स्थिती आणि महापुराचा फटका ज्या पद्धतीनं रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याला बसला त्या पार्श्वभूमीवर आता सरकार आणि प्रशासन आधीच सतर्क झालेलं आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सूचना दिलेल्या आहेत. थेट आपण जाऊयात रायगड जिल्ह्यातून आमचे प्रतिनिधी मोहन जाधव आपल्यासोबत आहेत. मोहन, रायगड जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या नद्या सध्या दुथडी भरून वाहत आहेत, त्यांचं पाणी शहरामध्ये शिरलंय का, सध्याची स्थिती काय आहे?
रायगड जिल्ह्यात सगळ्या नद्या तुडुंब भरून वाहत आहेत, धोक्याच्या पातळीत ओलांडून वाहत आहेत. रोह्यातला कुंडलिका तसंही भरलेला आहे, रोह्या नागोठण्याचा आंबा भरलेला आहे. महाडची सावित्री नदी फुल भरून वाहते. काल त्या महाड सावित्री नदीचं पाणी महाड शहरात घुसलं होतं, रायगड रोडला घुसलं होतं आणि काही सतर्क इशारा दिला होता महानगरपालिकेने. तसंच पोलादपूरमध्ये एक दरड खाली आली आणि चोळीचे सगळे नागरिक हलवण्यात आलेले. नंतर जिल्हा प्रशासनाने सगळी जे नदी किनारी असू दे, डोंगराच्या लगत जे गावांना सगळं सगळ्या लोकांना हलवण्यात आलेलं आहे. पंधराशे तेवीस अशा नागरिकांना हलवण्यात आलेलं आहे. पण ही पाऊस जो आहे तीन दिवस सतत पडल्याने हा सगळा रायगड जिल्ह्यातल्या सगळ्या नद्या वाहत आहेत आणि महाड शहरात आता एनडीआरएफ काल पोचली पोचलेली आहे. रेस्क्यू टीम त्या ठिकाणी पोचलेले आहेत. पूर्ण जे नद्या आहेत, बिरवाडीतलं जे काळ नदी आहे, सावित्री नदी आहे, ते तुडुंब भरून वाहत आहेत. काल शहरात पाणी आलं होतं आणि ज्या नागरिकांना काय काय ज्या नदी किनारी आहेत, जे गावं आहेत, ते नागरिक आहेत, त्यांना सगळ्यांना हलवण्यात आलेलं आहे. ज्या वाहनं आहेत त्या वाहनांना पण नगरपालिकेने इशारा दिलेला आहे की या सगळ्या गाड्या सुरक्षित स्थळी हलव हलवण्यात आलेला आहे.
बरं
त्या ठिकाणी पोलीस आणि प्रशासन या ठिकाणी सज्ज आहे.
बरं मोहन, थोडंसं थांबवते. आपले प्रतिनिधी विनय म्हात्रे सुद्धा आपल्यासोबत जोडले गेले, थेट जाऊयात. विनय, आता तुम्ही कुठे आहात? पनवेल असेल किंवा रायगड जिल्हा, तिथे आत्ताची काय स्थिती आहे? पाऊस अजूनही तितकाच जोरदार सुरू आहे का?
नक्कीच श्वेता, आता मी सध्या आहे महाडमध्ये आणि महाडमध्ये आपण पाहतो की पहाटेपासून पावसाला सुरुवात झालेली आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक दिलासादायक हे म्हणजे की काल कालच्यापेक्षा कालच्या तुलनेमध्ये आजचा जो पाऊस आहे तो कमी आणि त्याचमुळे जी धोक्याची पातळी होती, मग जगजी जगबुडी नदी नदी असेल तिची देखील पातळी एक मीटरनी कमी झालेली आहे. त्यामुळे आता मी तुम्हाला एक दृश्य दाखवतो महाडमधलेच. ही जर हा संपूर्ण परिसर जो बघतो आपण, शेतीचा हा सगळा परिसर आहे. दासगाव म्हणून हा गाव आहे आणि या दासगावच्या गावातल्या बाजूचा सगळा शेतीचा परिसर काल पूर्णपणे पाण्याखाली होता. मात्र आज पहाटेपासून किंवा सकाळपासून जर बघतोय तर पाण्याचा जोर जो कमी झाला होता त्यामुळे हा पाणी पूर्णपणे निघून गेलेला आहे. कालच्या पेक्षा आजची परिस्थिती खूप चांगली आहे. पाऊस कमी झाल्यामुळे शेतामधलं पाणी वाहून गेलं, त्यामुळे काही जो गावांमध्ये पाणी शिरलं होतं त्याची पातळी देखील कमी झालेली आहे. त्यामुळे कुठेतरी एक आजचा दिलासा आहे की जर पाण्याचा जो जोर आहे, पावसाचा जो जोर जोर आहे तो कमी झाल्यामुळे कुठेतरी दिलासा मिळाला आहे. मात्र जर का हा पाऊस आता जो वाढताना दिसतोय तसाच जर हा पाऊस वाढत गेला तर मात्र परिस्थिती बिकट होणार आहे. आणि म्हणूनच मग प्रशासनाने उपाययोजना म्हणून एनडीआरएफच्या टीम ज्या मग चिपळूण असेल, खेड असेल, या सगळ्या परिसरामध्ये तैनात करण्यात आलेल्या आहेत. आपण कालची परिस्थिती पाहिली तर कालची मंडणगड असेल, राजापूर असेल, खेड असेल, चिपळूण असेल, महाड असेल, हे हा सगळा जो परिसर आहे या सगळ्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलं होतं, गावांमध्ये पाणी गेलं होतं आणि काही शेतांमध्ये देखील पाणी गेलं होतं. ज जगबुडी नदी आहे तिची पातळी ओलांडली होती. मात्र आज ही जगबुडी नदीची पातळी आहे ती एक मीटरनी खाली आली, त्यामुळे कुठेतरी पावसाच्यामुळे दिलासा इथल्या नागरिकांना मिळाला आहे.
बरोबर.
आता आजूबाजूची जी गावं आहेत सगळ्या नदीच्या, जगबुडी नदी असेल किंवा कागल नदी असेल, याच्या आजूबाजूची जी गावं आहेत त्यांना स्थलांतरित करण्यात आलं आहे खबरदारीचा उपाय म्हणून. म्हणून सगळ्यात महत्त्वाचा परशुराम घाट देखील बंद आहे, त्याच्यामुळे वाहतूक कोंडीला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आहे. सकाळपासून आपण बघतोय की मुंबई गोवा हायवे असेल तर त्या ह्याच्यामध्ये ही वाहतूक कोंडी झालेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे
बरं विनय, जी विनय, या सगळ्या माहितीसाठी, या दृश्यांसाठी धन्यवाद.
पावसाचा जोर थोडाफार काहीतरी कमी झाला, त्यामुळे ही परिस्थिती आता.
रायगड जिल्ह्यातली परिस्थिती काय आपण जाणून घेतली आणि तिथे नद्या तर दुथडी भरून वाहत आहेत, मात्र सध्या दिलासादायक बातमी ही की काही नद्यांची पाणी पातळी थोडी का होईना थोडीशी कमी झाल्याचं समजतंय आणि त्यामुळेच मात्र तरीही गाफील न राहता सर्व नागरिकांनी आणि व्यापाऱ्यांनी सुद्धा सतर्क राहणं महत्त्वाचं आहे, कारण रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग सगळ्याच ठिकाणी पावसासंदर्भात ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे हवामान विभागाकडून, त्यामुळे काळजी घेणं ही तितकंच महत्त्वाचं आहे. यानंतर या बुलेटिनमध्ये महत्त्वाच्या batmya वेगवान स्वरूपात पाहूयात. ठाण्यामध्ये तुफान पाऊस झाला आणि ठाणेकरांची अक्षरशः झोप उडाली. सखल भागामध्ये पाणी साचलं होतं. पहाटेपासून अनेक भागात वीज पुरवठा खंडित झालाय. गेल्या अठरा तासात ठाण्यामध्ये एकशे सव्वीस पूर्णांक बावीस मिलीमीटर इतका पाऊस झालाय. अनेक ठिकाणी झाडं सुद्धा उन्मळून पडली आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्याला मुसळधार पावसानं झोडपून काढलं, त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. सावंतवाडी तालुक्यातील तळवडे नदीला पूर आल्यामुळे तळवडे बाजारपेठेमध्ये पाणी शिरलं. बाजारपेठेतील रस्त्यावर गुडघाभर पाणी होतं. अनेक दुकानात पुराचं पाणी शिरलं. महाडमधील सावित्री नदीला पूर आलाय, त्यामुळे दस्तूर येथे रायगड रोडवरती पुराचं पाणी आलंय. महाड नगरपालिकेनं नागरिकांना सतर्क राहण्याचे आदेश दिले. कोकणात तुफान पाऊस पडतोय, त्यामुळे चिपळूणमध्ये वीस जणांची एनडीआरएफची टीम दाखल झाली आहे. परिस्थिती निर्माण पूर परिस्थिती निर्माण झाल्यास बचाव कार्य तसंच नियंत्रण ठेवण्यासाठी एनडीआरएफ तिथे सज्ज आहे. रायगडमध्ये झालेल्या तुफान पावसामुळे पोलादपूर तालुक्यातील गावांना दरड कोसळण्याचा धोका निर्माण झालाय. गावाजवळच्या डोंगरातून दरड कोसळण्यास सुरुवात झाल्यानं संपूर्ण चोळई गाव आता सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलंय. दरम्यान या दरड कोसळण्यामुळे मुंबई गोवा महामार्गावरील वाहतुकीला सुद्धा धोका निर्माण झालाय. मुंबई गोवा महामार्गावरील परशुराम घाटात गेल्या काही दिवसांपासून दरड कोसळण्याचं सत्र सुरू आहे आणि त्यामुळे घाटातील वाहतूक बंद करण्याचा निर्णय प्रशासनानं घेतलाय. घाटामध्ये अनेक ठिकाणी संरक्षक भिंती खचण्याचं चित्रही निर्माण झाल्यामुळे घाटातील वाहतूक सध्या पूर्णपणे ठप्प करण्यात आली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या मंडणगड लगतच्या भिंगळोली ग्रामपंचायत हद्दीमध्ये पावसाचं पाणी लोकांच्या घरात घुसल्याचं समोर आलं. रस्ते मोठ्या प्रमाणात जलमय झालेत, जनजीवन विस्कळीत झालंय. हवामान विभागानं अतिवृष्टीचा इशारा दिल्यामुळे लोकांना सतर्क राहण्याचे आदेश प्रशासनानं दिलेत. कोल्हापुरातील राजाराम बंधारा पाण्याखाली गेलाय. दिवसभरात पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत एक फुटानं वाढ झाली. जिल्ह्यामध्ये एकूण चार बंधारे पाण्याखाली गेलेत. कोल्हापुरातील भुईबावडा घाटामध्ये दरड कोसळली. गगनबावडा राजापूर मार्गावरती दरड कोसळल्याची माहिती आहे. दरड कोसळल्यामुळे वाहतुकीवरती परिणाम झालाय. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढला असून नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होऊ लागली आहे. पंचगंगा नदीवरील दोन बंधारे पाण्याखाली गेले असून शेतकऱ्यांमधून समाधान व्यक्त होत आहे.
गेल्या सरकारमध्ये काय काय झालं याची नोंद माझ्याकडे असल्याचं सांगत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाविकास आघाडीला इशारा दिला. गेल्या अडीच वर्षात महाविकास आघाडी सरकारमध्ये शिवसैनिकांचं खच्चीकरण झाल्याचा आरोप त्यांनी केला. मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच शिंदे ठाण्यामध्ये आले होते. यावेळी त्यांचं जंगी स्वागत झालं. पुण्यासह राज्यातील सर्व जिल्ह्यातला डीपीडीसी निधी वाटपाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्थगिती दिली आहे. शिंदे सरकारनं ठाकरे सरकारला मोठा दणका दिला. एक एप्रिल दोन हजार बावीस पासून सर्व डीपीडीसी मार्फत झालेल्या निधी वाटपाला स्थगिती देण्याचा निर्णय शिंदे सरकारनं घेतला. डीपीडीसी मार्फत देण्यात येणाऱ्या निधींचं नवे पालकमंत्रीच फेरवाटपाचा विचार करतील आणि शिंदे सरकारनं तातडीचा जी आर कडून निधी वाटप थांबवलेलं आहे. शिवसेनेचे माजी मंत्री विजय शिवतारे यांनी याची तक्रार मुख्यमंत्र्यांकडे केली होती. नवं सरकार लवकरात लवकर पेट्रोल डिझेलवरील वॅट कमी करणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. राज्यातील जनतेला दिलासा देण्यासाठी इंधनावर इंधनावरचा वॅट कमी केला जाणार आहे. विश्वासदर्शक ठरावानंतर झालेल्या भाषणानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अनेक नव्या घोषणा केल्या आहेत. शेतकरी आत्महत्या मुक्त महाराष्ट्र करण्याचा निर्धार शिवसेना भाजप युती सरकारनं केल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. एक छोटासा ब्रेक घेऊन आपण लगेचच परत येऊया. तुम्ही पाहत राहा news eighteen Lokmat.